आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. Tasgaon हद्दीत झालेल्या अपघातात सहा जणांचा गेला बळी. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. तासगाव हद्दीत झालेल्या अपघातात सहा जणांचा गेला बळी. गाडी क्रमांक MH 10 AN 1497 Alto car या गाडीचा मंगळवारी मध्यरात्री सर्वसाधारण 1:30च्या सुमारास तासगाव मणेराजुरी रोडवरती ड्रायव्हरचा ताबा सुटल्याने गाडी थेट ताकारी कॅनलच्या कालव्यात गेल्यामुळे अपघात झाला होता. या अपघातामध्ये सहा जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक महिला जखमी अवस्थेत आहे. या घटनेतील जखमी व मृत तासगाव येथील रहिवाशी असून एकाच कुटुंबातील आहेत. या अपघाताबाबत तासगाव पोलीस स्टेशनला कळवण्यात आले असता तात्काळ तासगाव पोलीस स्टेशन घटनास्थळी जाऊन बचाव कार्यास मदत करून तात्काळ मदत पुरवण्यात आली. यातील प्राणगत झालेल्या व्यक्तींचे नाव अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील, वयवर्षे 60, मुलगी प्रियंका अवधूत खराडे, वयवर्षे 30, पत्नी सुजाता राजेंद्र पाटील, वयवर्षे 55, दुर्वा 3 वर्षे, राजीव 2 वर्षे, कार्तिक 1 वर्षे. या सहा मृतांना शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. जखमी स्वप्नाली विकास भोसले, वयवर्षे 30, हिला उपचारासाठी पाठवण्यात आले. या घडलेल्या घटनेमुळे भोसले व पाटील या कुटुंबियावरती काळाने घात घातल्याने तासगाव परिसरात शोककळा पसरलेली आहे. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.